आणि जय भीम, जय भीम म्हणले लोक हसते. म्हणजे जय भीम ह्या शब्दाचा अर्थ लोकांना माहीत नाही आणखीन. ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. जय भीम हा जातीवाचक शब्द नाहीच. जय भीम हा शब्द जातीच नाही तर तो मातीच शब्द आहे, हे लोकांना समजायला पाहिजे. दुसरी दुर्दैवाची गोष्ट आहे, प्रत्येक जातीचा आपल्याला अभिमान असतोच. म्हणजे आपण ज्या जातीत जन्म घेतो त्याचा आपल्याला अभिमान असतोच, पण आपला जातीचा अभिमान बाळगताना दुसऱ्या जातीला आपण नाव ठेवलं नाही पाहिजे. म्हणजे सगळ्या जातीमध्ये घडते. म्हणजे आपण शिवजयंती आणि शिवजयंतीला बघितलं तर ज्याचा जन्म मराठ्याच्या घरी झालाय त्याची स्टेटस दहा ते बारा असते. तर कारण त्याला काय वाटतं की चला मा शिवाजी महाराज माझे आहेत, मी मराठाच आहे. आणि जर आपण भीमजयंतीला बघितलं तर ज्याचा जन्म बौद्धाच्या घरी झाला असते त्याचं दहा ते बारा डेट असते, त्याला काय वाटतंय माझा जन्म बौद्धाच्या घरी झाला, बाबासाहेब आमचे आहेत. पण मुळात हे चुकीचं आहे. बाबासाहेब तुझं बी नाही, मराठीचं बी नाही, तर बाबासाहेब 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 सगळ्यांचंच आहे, बाबासाहेब माणसंच आहे. पण बाबासाहेब कोणी विकत घेऊ नये आणि शिवाजी महाराजांना कोणी विकत घेऊ नये. आणि इथं काय झालंय, मराठ्यांचं म्हटलं की शिवाजी महाराज आणि.